आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
वाहीद भाईने दिला होता इशारा, कारंजे साहेबांनी घेतला मनावर आणि शास्त्रीनगर परिसरात अधिकारी झाले दाखल. याबाबत अधिक माहिती अशी की तीन दिवसांपूर्वी शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांना गटारीचे व ड्रेनेजचे घाण पाणी नळाला येत असल्याची तक्रार काँग्रेस पक्षाचे भावी नगरसेवक वाहिद बिजापुरे यांनी सांगितले होते. वाहिद बिजापुरे यांनी तात्काळ या संदर्भात दखल घेत शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांना घेऊन महानगरपालिकेत दाखल झाले. महापालिकेचे अधिकारी श्री कारंजे साहेब यांना भेटून शास्त्रीनगर परिसरातील नळाला ड्रेनेजचे घाण पाणी येत आहे, त्वरित ही समस्या दूर करून मिळावे अशा आशयाचं निवेदन देत त्यांच्यासमोर शास्त्रीनगर परिसरातील काही तक्रारी मांडल्या. अखेर त्या तक्रारीची दखल महापालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांनी सोमवारी घेत महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांनी अर्थात सोमवारी रोजी तुम्ही शास्त्रीनगर इथे जा आणि गटारीचे पाणी हे नळाला कुठून येत आहे, काय प्रॉब्लेम येत आहे या संदर्भात मला रिपोर्ट सादर करून त्वरित काम करा असे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आज शास्त्रीनगर परिसरात सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने अधिकारी व कर्मचारी हे दाखल होऊन जेसीबीच्या साहाय्याने खोदकाम करून तेथील समस्यांबाबत निराकरण राहण्याचा प्रयत्न केले. दरम्यान सदरील समस्या ही मोठी असून लवकरात लवकर या संदर्भात उपाययोजना करण्यात येईल व शास्त्रीनगर परिसरातील नागरिकांनीही आम्हाला सहकार्य करावे असे महानगरपालिकेचे कर्मचारी यांनी माहिती देताना सांगितलं आहे.
हम महानगर पालिका को निवेदन देने के लिए आयुक्त मैडम गए थे. जाने के बाद कारंजे साहब ने दो दिन में मंडे दिन विजिट करने के लिए लगाते बोले थे. हमारे आठ नंबर जोन के क्षीरसागर साहब आए और कामड़े मैडम आए, यहाँ पे शास्त्री नगर में विजिट कर रहे हैं, सबके घरों को जा रहे हैं, पानी कैसा आ रहा, क्या आ रहा, कैसा नहीं, साहब खुद देख रहे हैं. मेरे को उम्मीद है सर, कारंजे साहब ने जो बोलते हैं वो करते हैं और आप भी हमको एक भरोसा दिया है सर, हम समझ सकते हैं सर, क्योंकि यहाँ पे हमारे नागरिक माँ बहनें जो पानी के लिए इतना परेशान घूमते हैं सर, तो हमारे ये भाभी का बार बार फ़ोन आता है, मेरे को पानी नहीं आया भैया, पानी नहीं आया भैया. तो जब मैं देखता हूँ सर, आने के बाद विजिट करता हूँ सर, इतना गंदा पानी सर, इतना बास का पानी, बच्चे उल्टी बीमार.
क्या मरना क्या बीमार को खिलाओ हमारी जान.
बस आपको एक हमारे रिक्वेस्ट है सर, शास्त्री नगर में कुछ भी नहीं सर, खाली पानी की दिक्कत है, पानी का आप काम कर दो सर, नवीन लाइन तुम यहाँ पे डाल देना देना चाह रहे हैं सर, भरोसा है हमको आपके ऊपर, यहाँ पे तुम लाइन देंगे तो बहुत बेहतर रहेगा सर. और उम्मीद है हमको, हमारे महानगर पालिका के पूरे मैं टीम का मुबारकबाद देता हूँ कि हमको भरोसा भी है कि हमारे क्षीरसागर साहब ने खुद आके विजिट दिए और क्षीरसागर के साहब के ऊपर हमको भरोसा है कि वो इसके ऊपर पाठपुरावा करके हमारे शास्त्री नगर को अच्छा पानी देंगे, हमको भरोसा है साहब के ऊपर.
विभागीय अधिकारी क्षीर- क्षीरसागर. अं, नेमकं दोन दिवसापूर्वीच मला ही तक्रार प्राप्त झालेली होती. त्या तक्रार अनुषंगाने आजपर्यंत कुठली तक्रार प्राप्त झाली त्यावर मी त्या जागेवर जाऊन त्या ठिकाणी शहानिशा केलेली आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी आलो आहे. बघितलं, इथं दातेवाडीने लोक राहतात, त्या ठिकाणी जुनी पाईपलाईन आहे, ती आपण बदलण्याचा प्रयत्न करूया. ज्या ठिकाणी घाण पाणी येत आहे ते देखील आम्ही ते तातडीने त्याच्यावर आम्ही उपाययोजना करून तो घाण पाण्याचा प्रश्न आम्ही मिटवू. जसं पाण्याचं प्रेशर जे आहे ते पाण्याचं प्रेशर देखील कुठं कमी आहे ते देखील आम्ही तपासणी करण्यासाठी मी आमच्या इंजिनियरचे आदेश दिलेले आहेत. ते तपासणी करतील आणि ते अं, हा पूर्णपणे घाण पाणी आणि प्रेशर हे दोन्ही काम होऊन जाईल. आणि याच्यावर जेवढं आम जेवढं आम कॉर्पोरेशनला तुम्हाला सहकार्य करतात तेवढंच तुमच्याकडनं देखील आम्हाला सहकार्य हवं, ही ही पण मी अपेक्षा करतो.
यस.